शहापूरमध्ये उबाठा कार्यकर्त्यांचा कपिल पाटील यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये जाहीर प्रवेश. भाजपतर्फे शहापूर येथे आयोजित केलेल्या संविधान गौरव अभियानात संविधानाचा सन्मान करण्यात आला. यावेळी माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या उपस्थितीत शिवसेना उबाठा गटाच्या पदाधिकाऱ्यांसह विविध पक्षातील कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. या कार्यकर्त्यांमध्ये गणेश राऊत, राजदीप जमदार, अजय कथोरे, प्रशांत खर्डीकर यांचा समावेश आहे.
आपले कपिल पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला भारतीय जनता पार्टी अधिकाधिक वाढवायची आहे.
यावेळी भाजपचे तालुकाध्यक्ष भास्कर जाधव, शहर अध्यक्ष विवेक नार्वेकर, सरचिटणीस सुभाष हरड, काळुराम धनगर, बाबू शेठ आदी मान्यवर उपस्थित होते.
आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आल्या आणि त्यानिमित्ताने संघटन पर्व चालू आहे. त्या संघटन पर्वाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी अधिक कशी मजबूत होईल या उद्देशाने आता भागाभागामध्ये पक्षनेते होते आणि तो सभा त्यावेळेस झाल्यानंतर साहेबांना एक विश्वास आला की नाही, आपण या भागामध्ये प्रचंड लीड मिळू. आणि त्या काळामध्ये प्रचंड जातीय भावना चालू होती की जातीचा
हॅलो. आणि आणखी काही प्रवेश या ठिकाणी अभय वेंकटे यांच्या आपण फोटो कॅप्शनसाठी सहकार्य करायचं आहे. आपली सर्व मीडिया टीम या ठिकाणी सज्ज करायचे. भारतीय जनता पार्टीचा हेमंत परदेशी, समीर बेंद्रे यांचा सुद्धा या ठिकाणी प्रवेश होत आहे. रवी कदम, बाळकृष्ण जाधव, प्रतीक भेरे, निखिल निशिते, निखिल निशिते, प्रतीक भेरे, बाळकृष्ण जाधव, उदय वरवडकर, कैलास बिन्नार, या ठिकाणी आपलं सर्वांचंच या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये हार्दिक स्वागत आहे. आपण प्रकाश बिन्नार, दीपक पारधी, शंकर खाडे, खर्डीकर, सुनील दुर्गुडे, भास्कर बेनके, गणेश खाडगे, दीपक पारधी, प्रकाश पिंडर, कैलास पिंडर, उदय वरवणकर, निखिल निकिते, प्रतीक भेरे, बाळकृष्ण जाधव यांचा सर्वांचं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्याबद्दल हार्दिक स्वागत करतोय. सुनील दुर्गुडे, तर कार्यक्रम सुनील दुर्गुडे, प्रीतम खर्डीकर.